नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँके लिमिटेड अलिबाग या बँकेकरता लिपिक पदाची सरळसेवा पद्धतीने भरती करण्याकरता जाहिरात आलेली आहे, तर त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून आपल्याबरोबर अन्य आपले मित्रसुद्धा सरकारी सेवेत रुजू होतील. तर मित्रांनो, यासाठी जे बँकेचे संकेतस्थळ देण्यात आलेले आहे ते आहे इथे www.rdccbank.com किंवा आपल्या इथे सांगण्यात आलेले आहे की www.raigaddccbrecruitment.com या दोन्ही संकेतस्थळावर माहिती उपलब्ध आहे. तर यामध्ये जर आपण बघितलं, तपशील पुढीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. मी ही जाहिरात डाउनलोड केलेली आहे बँकेच्या वेबसाईटवरून आणि ही तुमच्यासोबत ठेवत आहे. तर यामध्ये तपशील असा देण्यात आलेला आहे की संकेतस्थळावर अर्ज करण्याचा साठीचा कालावधी जो आहे तो पुढीलप्रमाणे आहे. दिनांक 14 ऑगस्ट 2024 ते 5 सप्टेंबर 2024. 14 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर 2024च्या दरम्यान आपण इथं अर्ज करू शकणार आहात. ऑनलाईन परीक्षा शुल्क स्वीकारण्याचा अंतिम दिनांक जे आहे ते आहे 5 सप्टेंबर 2024. त्यानंतर तिसरा पॉईंट असा आहे तर की ऑनलाईन परीक्षा दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा किंवा परीक्षेसंदर्भात जी पण माहिती असेल ती वर मी जे दोन संकेतस्थळ सांगितलेले आहे त्यावर आपल्याला वेळोवेळी व्हिजिट द्यायची आहे आणि चेक करत राहायचं आहे, कारण बँक सर्व माहिती तिथंच अपडेट करणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आता यानंतर जो चौथा पॉईंट आहे तो आहे ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची दिनांक, तीसुद्धा बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक ऑनलाईन परीक्षेच्या निकालानंतर बँकेच्या ईमेलद्वारे प्रसिद्ध करण्यात येईल. आपल्याला ऑनलाईन परीक्षा निकाल झाल्यानंतर आपल्याला कागदपत्रे पडताळणी व बाकीचे सर्व गोष्टी आपल्याला सांगण्यात येणार आहे. आता इथं सूचना काय देण्यात आली आहे, उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा शुल्काची रक्कम ही बँकेच्या संकेतस्थळावर UPI/QR मार्फत भरता येईल. UPI जे आपलं आहे, गुगल पे, फोनपे किंवा अन्य कोणत्याही ॲपच्या माध्यमातून आपण QR code scan करून आपल्याला बँकेच्या संकेतस्थळावर ही रक्कम भरायची आहे. तर आता रक्कम किती आहे? ऑनलाईन परीक्षा शुल्क हे 500 रुपये आहे, प्लस ह्याच्यावर GST 18% म्हणजे 90 रुपये लागणार आहे. अशी एकूण 590 संकेतस्थळावर भरल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करता येणार नाही, याची नोंद उमेदवारांनी घ्यायची आहे. म्हणजे इथे ॲप्लिकेशन करत असताना सर्वात प्रथम आपल्याला ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क 590 रुपये भरून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना त्यांचे स्वतःचे ईमेल ID, mobile क्रमांक व आधार क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे. नंतर सूचना अशी आहे की उमेदवारांनी अर्ज भरताना लिपिक पदासाठी आवश्यक पात्रता धारण केलेल्या उमेदवारांनी अर्ज भरावा. पात्रता आपण पुढीलप्रमाणे पाहणारच आहोत. आणि भरती संदर्भात जी माहिती आहे ती वेळोवेळी बँकेच्या website वर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आता यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, तर पदाचे नाव, पदसंख्या, वयोमर्यादा आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता पुढीलप्रमाणे. पदाचे नाव आहे लिपिक, पदसंख्या आहे 200, वयोमर्यादा आहे 21 व कमाल 42, म्हणजे 21 ते 42 वर्ष वयोगटातील उमेदवार यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. आता शैक्षणिक पात्रता जर बघितली आपण तर इथं देण्यात आले आहे उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा किंवा शाखेची पदवीधर असावा. तसेच उमेदवाराकडे MSc IT किंवा शासन मान्यताप्राप्त संस्थेचे 90 दिवसाचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावा. संगणक पदवी असल्यास अट शिथिल आहे. आता संगणक पदवी म्हणजे कसं, आपल्याकडे जर BCA असेल, BBA असेल किंवा MCA असेल, MSc असेल IT, तर आपण यासाठी आपल्याकडं ही जी आहे अट शिथिल ठेवण्यात आलेली आहे. आता दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी उपरोक्त वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता प्राप्त असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील. वर दिलेले शैक्षणिक जी अट आहे किंवा वयोमर्यादा आहे ती 14 ऑगस्ट 2024 याप्रमाणे ग्राह्य धरली जाणार आहे. आता ह्या नोकरीकरता लिपिक पदाकरता वेतन श्रेणी पुढीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. यामध्ये अंदाजे एकत्रित जे वेतन असणार आहे ते असणार आहे 25,000 रुपये आणि बाकी बँकेचे जे भत्ते किंवा इतर सुविधा असणार आहेत त्या आपल्याला मिळाल्या जातील. तर निवड पद्धती कशी असणार आहे? ऑनलाईन परीक्षा जी आहे लिपिक पदाकरता संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या त्याप्रमाणे 90 गुणाची राहील. MCQ type question असणार आहेत. या ऑनलाईन परीक्षेसाठी 90 मिनिटाचा कालावधी राहील. ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयाचा विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल. आता कोणते विषयात समावेश असणार आहेत MCQ questions परीक्षेसाठी, तर त्यामध्ये गणित, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी इत्यादी. तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठी व इंग्रजी व मराठी भाषेतून असेल, परंतु ज्या इंग्रजी भाषेतील शब्दांना मराठीमध्ये संयुक्त शब्द नसेल त्या ठिकाणी इंग्रजीमध्ये शब्द आहे तसा ठेवला जाईल, हे आपल्याला नोंद घ्यायची आहे. तर परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने MCQ type 90 गुणाची परीक्षा असणार आहे, त्यासाठी 90 मार्क असणार आहेत.
तर कागदपत्र पडताळणी व मुलाखत कशी असणार आहे? तर ऑनलाईन परीक्षेतील गुणाच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद पदसंख्येच्या 1:3 प्रमाणानुसार मुलाखतीस पात्र उमेदवाराची आसन क्रमांक निहाय यादी बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सदर मुलाखतीस पात्र उमेदवार मुलाखतीपूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ कागद प्रमाणपत्राची प्राथमिक कागदपत्रे पडताळणीसाठी व मुलाखतीस मुलाखतपत्र ईमेलद्वारे उपलब्ध करून दिले जाईल. मुलाखतपत्र डाउनलोड करण्यास जर अडचण आपल्या आली तर requirement2024@rdccbank.in या ईमेलवर किंवा 9225176100 ह्या हेल्पलाईनद्वारे संपर्क साधायचा आहे. तर बँक काय करणार, एकदा की आपली MCQ type question प्रश्नपरीक्षा झाल्यानंतर 1:3 या प्रमाणात उमेदवाराची निवड मुलाखतीसाठी आणि कागदपत्र पडताळणीसाठी करणार आहे. ऑनलाईन पद्धतीने आपल्याला हे मुलाखतपत्र डाउनलोड करायचे आहे दिलेल्या वेबसाईटवरून, किंवा आपण अडचण आल्यानंतर ह्या नंबरवर आपण हा जो नंबर आहे याच्यावर आपण ऑनलाईन किंवा हेल्पलाईनद्वारे संपर्क साधू शकता. आता पुढं अशी माहिती आहे, कागदपत्रे पडताळणी वेळी उमेदवारांनी मूळ कागदपत्रे उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. जे आपल्याकडे मूळ कागदपत्र आहेत, जसे की 10वीचं पास सर्टिफिकेट, 12वीचं, डिग्रीचं, जे पण मूळ कागदपत्र आहेत ते आपल्याला सर्व घेऊन येणं आवश्यक आहे. त्याचे झेरॉक्स किंवा इतर प्रत चालणार नाही याची नोंद घ्यायची आहे. प्राथमिक कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र होणारा उमेदवारच बँक धोरणामध्ये मुलाखतीस पात्र होईल. कागदपत्र जर आपले क्लिअर असतील तरच आपली मुलाखत घेतली जाणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तर मुलाखत कशी असणार आहे? कागदपत्र पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवाराची बँक गठीत समितीकडून मुलाखत घेण्यात येणार आहे. कागदपत्रे क्लिअर झाल्यानंतर आपल्याला बँकेकडून आपली मुलाखत घेण्यात येणार आहे. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही याची नोंद घ्यायची आहे. मुलाखत ही 10 गुणाची असून त्यामध्ये 10पैकी 5 गुण संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येणार आहे याची नोंद आपल्याला घ्यायची आहे. मुलाखती 10 मार्काची असणार आहे, त्यातील 5 गुण हे शैक्षणिक पात्रतेसाठी आहेत. ते कसे आहेत आपल्याला बघायचे आहेत. कोणत्याही शाखेची आपल्याकडे पदवी असल्यास 1 गुण मिळणार आहे. विशेष पदवी BCom, BSc agri व संलग्न BVSc and HAH, BE, BTech computer IT, BCA, BBA, LLB असेल तर 1 गुण, HDCM, DCBN 1 गुण, GDC and A 1 गुण, मराठी व इंग्रजी टायपिंग शासकीय प्रमाणपत्र धारक 1 गुण, स्टेनोग्राफरसाठी पण तो 1 गुण आहे. एकूण गुण असे 5 देण्यात येणार आहे शैक्षणिक अर्हतेसाठी.
आता उमेदवाराची अंतिम सूची जी आहे ती पुढीलप्रमाणे देण्यात येणार आहे. उमेदवाराचे ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून एकूण 100 गुणांपैकी गुणानुक्रमे गुणांसह अंतिम निवड सूची व परीक्षा प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. त्याचप्रमाणे 200 पदसंख्या विचारात घेता अंतिम सूची व परीक्षा यादीमध्ये समान गुण धारण करणाऱ्या उमेदवारामध्ये रायगड जिल्ह्यातील उमेदवार धारण करत असलेले उच्च शैक्षणिक अर्हता, अनुभव, वयाची सेवा ज्येष्ठता याप्रमाणे प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानुसार अंतिम निवड यादीप्रमाणे गुणवत्ता यादीप्रमाणे पात्र उमेदवारांना बँकेच्या लिपिक हुद्द्याच्या पदी विशिष्टाच्या परिविधीशीन कालावधीकरता नियुक्ती देण्यात येईल. आता हा प्रोबेशन पिरियड जो आहे तो कसा असणार? निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 6 महिन्यासाठी प्रोबेशनरी सेवेत नेमणूक केली जाईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारास परिवीक्षाधीन कालावधीमध्ये अंदाजे एकत्रित 18,400 दरमहा संकलित वेतन देण्यात येणार आहे. सदर उमेदवारास नेमणुकीबाबत बँकेच्या स्थायी व आदेशातील व सेवा नियमाप्रमाणे प्रचलित नियम, अटी व शर्ती बंधनकारक राहतील. म्हणजे पहिल्या 6 महिन्याच्या प्रोबेशन पिरियडमध्ये आपल्याला 18,400 पेमेंट देण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क. ऑनलाईन परीक्षेतील 590 शुल्क आकारले जाईल. सदर ऑनलाईन परीक्षा शुल्क हे कोणत्याही प्रकारे रिटर्न केले जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. ऑनलाईन परीक्षेसंदर्भात उमेदवार महत्त्वाची सूचना इथं देण्यात आलेल्या आहेत. कशा प्रकारे ऑनलाईन परीक्षा आपल्याला द्यायची आहे, जसे की परीक्षेसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. इथं ॲप्लिकेशन करताना उमेदवार महाराष्ट्राचा किमान 15 वर्षाचा अधिवास असणं इम्पॉर्टंट आहे. उमेदवाराची ऑनलाईन परीक्षा प्रामुख्याने नवी मुंबई शहरातील रायगड जिल्ह्यातील केंद्रावर घेण्यात येणार आहे. मात्र आवश्यकतेनुसार इतर केंद्रावर परीक्षा घेतली जाईल याची नोंद घ्यायची आहे. तर अन्य माहिती सविस्तर आपल्या इथे देण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज व ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची पद्धत पण आपल्या इथे सांगितली. लिपिक पदाकरता बँकेच्या ह्या दिलेल्या 2 वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे आणि संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज स्वीकारण्यात येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. DND असल्यास बँकेकडून येणारे SMS किंवा बाकी अन्य गोष्टी आपल्या ब्लॉक होऊ शकतात, तर याची नोंद आपल्याला उमेदवारांनी घ्यायची आहे. तरी संपूर्ण जाहिरात आपण बघितलेली आहे. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत ही रिक्वायरमेंट आलेली आहे. आता इथं देण्यात आलं की ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना उमेदवारांनी स्वतःचे 3.7 3.5 centimetre into 4.5 centimetre आकारातील JPG JPEG या प्रकारातील फोटो पांढऱ्या कागदावर काळ्या शाईच्या पेनने स्वाक्षरी. इथं सूचना देण्यात आली आहे की आपण कशा प्रकारे फोटो, सिग्नेचर आपली ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना द्यायची आहे. आता देण्यात आलं परीक्षा शुल्कासंदर्भात महत्त्वाची सूचना. परीक्षा शुल्क UPI QRद्वारे भरल्यानंतर येणारा 12 अंकी UPI transaction ID online फॉर्मवर नमूद करावा. हे महत्त्वाचं आहे. आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केल्यानंतर UPIने फी भरल्यानंतर आपल्याला जो 12 अंकी UPI transaction ID येणार आहे तो आपल्या फॉर्मवर लिहायचा आहे, याची नोंद आपल्या उमेदवारांनी घ्यायची आहे.
त्यामुळे तो एकदा नमूद करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, आज आपण बघितलं की ही जी संपूर्ण भरती आलेली आहे ती रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेत आलेली आहे. याचं मुख्य कार्यालय अलिबाग असून या संदर्भात ही संपूर्ण अशी जाहिरात आली आहे. तर मित्रांनो, आपण बँक भरतीची तयारी करत असाल तरी आपल्यासाठी ही एक चांगली संधी असू शकते. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. या भरती संदर्भात ह्या ॲडव्हर्टाईजची लिंक मी दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती संपूर्ण आपण वाचा आणि त्यानंतरच फॉर्म आपण भरून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. धन्यवाद.